नमस्कार, श्री स्वामी समर्थ. Swamimay Mangala चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज वटपौर्णिमा आहे आणि आजची ही जी काही वटपौर्णिमा आहे ही वटपौर्णिमा 11:35 वटपौर्णिमेला प्रारंभ होत आहे. त्यामुळे ज्या स्त्रियांना वडाची पूजा करायची आहे त्यांनी आज 11:35 दिवसभरात त्या केव्हाही वडाची पूजा करू शकतात. गर्भवती स्त्रियासुद्धा आज वडाची पूजा करू शकतात. त्याबरोबरच सौभाग्यवती स्त्रियांनी आज वटपौर्णिमा या वटपौर्णिमेचं व्रत करायचं आहे. आणि ज्या स्त्रिया विधवा आहे, ज्यांना मुलं बाळं नाही, अशा स्त्रियासुद्धा वटपौर्णिमेचं व्रत या नक्की करू शकतात. तर वटपौर्णिमा या दिवशी ज्या काही सुवासिनी स्त्रिया असतात या सुवासिनी स्त्रिया वडाच्या झाडाची पूजा करतात आणि वडाच्या झाडाच्या पूजा करताना प्रार्थना करतात की माझ्या पतीला सुद्धा या वडाच्या झाडाप्रमाणेच उत्तम आरोग्य लाभू दे आणि दीर्घायुष्य प्राप्त होऊ द्या, असं या स्त्रिया वडाच्या झाडाकडे प्रार्थना करतात आणि या वडाच्या झाडाची पूजा करतात. आता याचा विधी कसा करायचा, तर स्त्रियांनी काय करायचं, नदी पात्रातील जी काही वाळू आहे ती वाळू एका पात्रात भरून आणायची आणि त्याच्यामध्ये सत्यवान आणि सावित्री या दोघांच्या मूर्त्या ठेवायच्या आहे तुम्हाला. त्या दोघांचीही तुम्हाला षोडशोपचारे पूजन करायचे आहे. या दोन्ही मूर्त्यांना तुम्हाला 5 वेळा अर्घ्यसुद्धा द्यायचं आहे. आता या वटसावित्रीच्या दिवशी आपण जी काही वडाच्या झाडाची पूजा करतो यामागे सुद्धा एक पौराणिक कथा आहे. जो काही भद्र देश होता त्या भद्र देशात अश्वपती नावाचा एक राजा होता आणि त्या राजाला एक मुलगी होती. राजाची ही जी काही कन्या होती ती कन्या अतिशय सुंदर होती आणि तिचं नाव सावित्री असं होतं. जेव्हा ही सावित्री उपवर झाली तेव्हा राजाने या सावित्रीला असं सांगितलं की तू आता तुझ्या मनाने तुला जो आवडेल तो वर शोधू शकते. त्यावेळेस सावित्रीने सत्यवानाची निवड केली. सत्यवान हा एक राजकुमार होता, परंतु त्याच्या वडिलांची शत्रूकडून हार झाल्यामुळे हा जो काही सत्यवान होता हा सत्यवान आपल्या आई वडिलांसह एका जंगलामध्ये राहत होता. परंतु सावित्रीला सत्यवानामध्ये जे काही गुण होते ते गुण अतिशय आवडले आणि त्यामुळे सावित्रीने सत्यवानाची आपल्यासाठी वर म्हणून निवड केली. परंतु जे काही नारद होते, नारदांना माहिती होतं की हा जो काही सत्यवान आहे या सत्यवानाचं जे काही आयुष्य आहे ते आयुष्य आता फक्त एकच वर्षाचं आहे. त्यामुळे नारदाने सावित्रीला असं सांगण्यात आलं की तू याची निवड करू नको, कारण याला आयुष्य फार कमी आहे. परंतु सावित्रीला त्याच्यामध्ये जे काही गुण होते ते गुण आवडल्यामुळे सावित्री मी सत्यवानाशीच लग्न करेल असं सगळ्यांचा विरोध करून सावित्री असं राजाला सांगू लागली, नारदाला सांगू लागली.
सावित्रीने मात्र ते अजिबात मान्य केलं नाही आणि शेवटी सावित्रीने सत्यवानाशीच विवाह केला. सत्यवानाशी विवाह केल्यानंतर सावित्री जंगलामध्ये आपल्या नवऱ्यासोबत व सासू सासऱ्यांसोबत राहू लागली. त्यानंतर जेव्हा तिच्या पतीच्या मृत्यूला 3 दिवस बाकी होते त्यावेळेस सावित्रीने 3 दिवसांचा अतिशय कडक उपवास धरला, जेणेकरून आपल्या पतीचे प्राण आपण वाचू शकू असा तिला त्या उपवासांमार्फत आत्मविश्वास वाटत होता. परंतु थोड्या वेळाने जेव्हा तिचा पती लाकडे तोडण्यासाठी जाऊ लागला त्यावेळेस सावित्रीसुद्धा तिच्या पतीसोबत जाऊ लागली आणि लाकडे तोडता तोडता तिचा जो काही पती आहे सत्यवान, तो अचानक भोवळ येऊन खाली पडला व तिथेच त्या वडाच्या झाडाखाली त्याचे प्राण, तो गतप्राण झाला. त्यावेळेस तिथे यमधर्म आले व यमधर्माने त्याचा प्राण घेऊन यमधर्म चालू लागले. त्यावेळेस सावित्रीसुद्धा त्या यमाच्या मागे मागे चालू लागली व आपल्या पतीचा प्राण परत मिळावा यासाठी यमाकडे आग्रह करू लागली. त्यावेळेस यमाने तिला त्या गोष्टीसाठी साफ नकार दिला. परंतु सावित्री काही केल्या यमाचा पिछा सोडतच नव्हती. जसं जसं यम पुढे जात होता तस तसं ही सावित्रीसुद्धा त्या यमाच्या पाठीमागे जात होती व आपल्या पतीचे प्राण तुम्ही परत करावा असा आग्रह त्या यमाला करत होती. शेवटी यम त्या सावित्रीच्या वागण्याला वैतागला आणि यमाने सावित्रीला सांगितलं की तुझ्या पतीचे प्राण सोडून तू इतर कुठलेही 3 वर माझ्याकडे तू मागू शकते. अशा वेळेस सावित्रीने त्या यमाला सांगितले की माझे जे काही सासू सासरे आहे त्यांचे ते अंध आहेत, त्यांचे डोळे तुम्ही परत मिळवून द्या. त्याचसोबत माझ्या सासू सासऱ्यांचं जे काही गेलेलं राज्य आहे ते राज्यसुद्धा तुम्ही त्यांना परत मिळवून द्या आणि त्याचबरोबर मला एक छानसं पुत्ररत्न व्हावं असा वर तुम्ही मला द्या. यमाला या तिन्ही गोष्टी यमाने स्वीकारल्या व तिला तिचे पतीचे प्राण परत न करता या तिन्ही गोष्टींचा वर यमाने स्वीकारून तिला हे तिन्ही गोष्टी परत केल्या यमाने. परंतु ज्यावेळेस यमाच्या लक्षात आलं की आपल्याकडनं काहीतरी गफलत होते, आपण हिच्या सासू सासऱ्यांना डोळे देऊ शकतो, गेलेलं राज्य देऊ शकतो, परंतु हिला पुत्ररत्न कसं काय प्राप्त होऊ शकतो जर हिचा नवराच आपण आपल्यासोबत घेऊन चाललेलो आहोत. आणि त्याच वेळेस त्यांना सावित्रीची चलाखी लक्षात आली व सावित्रीने अशा पद्धतीने आपल्याला वचनबद्ध केलेलं आहे आणि शेवट आपल्या पतीचे प्राण सावित्रीने परत मागवले आहे हे यमाच्या लक्षात आलं. परंतु यम आता स्वतः वचनबद्ध झालेला असल्यामुळे यमाला सुद्धा सावित्रीचा जो काही नवरा आहे सत्यवान त्याचे प्राण सावित्रीच्या वचनबद्धामध्ये अडकल्यामुळे परत करावे लागले. आणि अशा पद्धतीने सावित्रीने आपला जो काही नवरा आहे सत्यवान, त्या सत्यवानाचे प्राण परत मिळवले. हे जे काही प्राण सावित्रीने सत्यवानाचे परत मिळवले ते त्या वडाच्या झाडाखालीच मिळवले असल्यामुळे पारंपरिक पद्धत तशीच पडून गेली आणि अनेक स्त्रिया त्यानंतर आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी वडाच्या झाडाची पूजा करू लागली आणि वडाच्या झाडाकडे प्रार्थना करू लागली आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी. तर तुम्हाला आजची ही जी काही कथा ही आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ असे लिहा. चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे माझे यापुढील व्हिडिओ तुमच्यापर्यंत येऊन पोहोचतील. श्री स्वामी समर्थ.